नमस्ते. आज आपण सर्वजण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या ऊसतोडीचे विषय असतील, त्याचप्रमाणे पहिला हप्ता या संदर्भामध्ये उपस्थित झालेलो आहोत. मला आपणा सर्वांना सांगायचे की कारखान्याचा हा गाळप हंगाम सुरू होऊन जवळपास आता दोन महिन्याचा कालावधी हा नजीकच्या दोन दिवसामध्ये पूर्ण त्या ठिकाणी होईल. आणि यावर्षी मी सुरुवातीला देखील सांगितलं होतं की दोन महिन्यापूर्वी की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हंगाम लेट चालू होत आहेत, याचा दुष्परिणाम हा शेतकऱ्यांच्या ऊसतोडीवर त्या ठिकाणी होणार आहे. आणि आपण सर्वजण पाहताय की आज लोकांचे एकोणीस महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत तरी ऊसतोड बऱ्याच ठिकाणी झालेले नाहीत, विसावा महिना चालू झालेला आहे आणि याच्यामध्ये उत्पादन देखील घटत आलेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना ऊस आपला तुटल्यानंतर गहू करायचे होते, कांदे लागवड करायची होती, त्या अनेक शेतकऱ्यांचं तुम्ही तुमच्या उघड्या डोळ्यांनी पाहताय की मोठ्या प्रमाणामध्ये आज कांद्याची लागवड देखील शेतकऱ्यांना रोप असून देखील करता येत नाहीत. की मधल्या काळामध्ये एक महिन्यापूर्वी रोपाला खूप महागाई होती, पण आज फुकट म्हटलं तरी कुणी रोप घेत नाहीत, शेतं खाली नाहीत अशी परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबर गव्हाचं देखील पेरणी लोकांना करता आलेली नाहीत. हा एक ऊसतोडीत झालेला प्रचंड मोठा विलंब हा एक विषय आहे. आणि दुसऱ्या बाजूला की आज ऊसाचा पहिला हप्ता किती द्यावा याच्या संदर्भामध्ये देखील लोकांच्या खूप मोठ्या अपेक्षा होत्या, परंतु यावर्षी भीमाशंकर साखर कारखान्याने सव्वीसशे तीस रुपये प्रथम हप्ता जो काढला त्यामुळं शेतकऱ्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नाराजी आहेत. नाराजी होणं स्वाभाविक आहे की ज्यावेळी आम्ही ऊस लावतो आणि तो लावल्यानंतर जर तो तुटायला एकोणीस महिन्यापेक्षा अधिकचा कालावधी लागत असेल, म्हणजे एकंदर ऊस लागवड करण्यापूर्वी शेतीची मशागत करून त्याला एक महिन्याचा कालावधी जात असतो शेत रान तयार करण्याकरता. म्हणजे वीस आता ज्यांचे महिने झाले त्याला झाले एकवीस महिने, त्यानंतर पुन्हा दुसरं काय करायचं असेल तर पुन्हा ते शेत तयार कराय. मग एक पीक घेण्याकरता जर तुम्हाला दोन वर्षाचा जर कालावधी जवळपास जात असेल तर लोकांना हे पूर्वी ऊस गॅरंटेड शाश्वत पैसे मिळणारं पीक होतं, परंतु आज दोन वर्षाचा कालावधी जर जात असेल तर हे लोकांना न परवडण्यासारखं या पट्ट्यामध्ये तरी परिस्थिती निर्माण झाली आहे. अशी आज आंबेगाव, जुन्नर, शिरूरच्या परिसरामध्ये परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि गेल्या वर्षीचा पहिला हप्ता ज्यावेळी एकोणतीसशे पन्नास रुपये ज्यावेळी मिळतो त्यावेळी लोकांना दोन पैसे आल्यानंतर काहीतरी काम करता येत होतं. परंतु संचालक मंडळाची जी सभा तेवीस डिसेंबरला झाली त्याच्यामध्ये सव्वीसशे तीस रुपयाचा निर्णय झाला. आता तेवीस तारखेच्या संचालक मंडळाच्या सभेला मी काय उपस्थित नव्हतो, कारण ती सभा अचानक घेण्यात आली आणि पूर्वनियोजित कार्यक्रमामुळं मला ती काय सभेला उपस्थित राहणं शक्य झालं नाही. आणि तशा प्रकारे मी अर्ज पण दिला होता की सभा नियोजित कार्यक्रमामुळे अचानक ठरवणं योग्य नाही, तर किमान सात दिवस अगोदर तरी कळवलं गेलं पाहिजे असं लेखी मी पत्र दिलं. आणि त्याच्यानंतर दुसरी सभा आत्ता पाच तारखेला संचालक मंडळाची झाली. तर आपणा सर्वांना माहिती की ज्यावेळी मागील सभेमध्ये जो काय निर्णय होतो त्याचं प्रोसिडिंग कायम हे पुढच्या होणाऱ्या सभेमध्ये होत असतं. त्यानुसार पाच तारखेला जी पाच जानेवारीला संचालक मंडळाची सभा झाली त्या सभेमध्ये ज्यावेळी मागचा ठराव कायम करण्याचा की नाही करायचा याच्याबाबत चर्चा झाली, त्यावेळी मी स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये ऊसाचा पहिला हप्ता हा किमान तीन हजार रुपये प्रति मेट्रिक टनाला मिळाला पाहिजे, अशा प्रकारची ठाम भूमिका मी घेतली. परंतु त्याच्यामध्ये एक अवाक्षर देखील कुणीही त्या ठिकाणी ना संचालक ना चेअरमन ना एम डी यांनी कोणी उच्चारलं. मी त्यांना सांगितलं का देता येत नाही याचं देखील कारणं त्या ठिकाणी आपण स्पष्ट केली पाहिजेत, हिशोब मांडला पाहिजे. हिशोब मांडायला काय तयार नाही, नुसतंच आता मेजॉरिटी सगळी त्यांची आहे, का कुणी त्याच्यामध्ये किंवा याच्यावर चर्चा झाली पाहिजे. सव्वीसशे तीस रुपये शेतकऱ्यांना परवडत नाही, आपण ते तीन हजार रुपये मानतात, याच्यावर चर्चा झाली पाहिजे. कुठल्याही प्रकारे चर्चा न करता पुढचा विषय घेण्यात आला. कारण आता सगळे मी एका बाजूने आणि बाकीचे सगळे एका बाजूने असे वन साईड निर्णय घेण्याचं काम होत असेल तर ते शेतकऱ्यांच्या सभासदांच्या दृष्टीनं योग्य नाही. कारण चर्चा करत असताना हिशोब मांडल्यानंतर ठीक आहे की मी तीन हजार म्हटलो ज्यावेळी किमान, तर चर्चेत सांगायला पाहिजे का आपल्याला एक टनापासून मिळणारं उत्पन्न एवढं आहे, खर्च एवढा आहे. किमान नाही एका गोष्टीनं का गेल्या वर्षीच्या तुलनेत साखरेचे दर या वर्षी पाच पन्नास रुपये कमी आहेत. मग जर आपण तीन हजाराची मागणी करत असताना तुम्ही किमान सांगायला पाहिजे की नाही आपल्याला तीन हजार एकोणतीसशेवर तर आपण चर्चा काहीतरी केली असती, अठ्ठावीसशेपर्यंत तर काहीतरी चर्चा, पण चर्चाच करायची नाही, पुढचा विषय त्या ठिकाणी घ्यायचा. त्यामुळे हा निर्णय आम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मान्य नाही, हे मी माझं मीटिंगमध्ये म्हणणं त्या दिवशी देखील मांडलेलं आहे. कारण ज्यावेळी आम्ही सांगत होतो की आता पूर्वी आपला कोजन प्रकल्प हा सहा मेगावॅटचा होता, त्याच्यानंतर तो त्याची क्षमता वाढ करून आपण नवीन सोळा मेगावॅटचा केला, त्याच्यानंतर एकोणतीस मेगावॅटचा केला, इथेनॉल डिस्टिलरी आपली एवढी मोठी झाली. मग आपल्याला बाय प्रॉडक्ट्स असताना देखील आपण जर लोकांना अठ्ठावीसशे एकोणतीसशे तीन हजार रुपये जर देत नसेल तर हे काही योग्य नाही, ही मनमानी कुठंतरी थांबली पाहिजे. आणि म्हणून मी आपणा सर्वांना देखील या प्रेसद्वारे आणि कारखान्याच्या व्यवस्थापनाला देखील सांगू इच्छितो की त्यांनी फेरविचार केला पाहिजे आणि पहिल्या हप्त्यामध्ये वाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये झाली पाहिजे असं आमचं ठाम मत त्याच्यावरती आहे. त्याच्यात कुठल्याही प्रकारची तडजोड होणार नाही. याच्यात कारण असं आहे की आज सव्वीसशे तीस रुपये देत असताना मागच्या ऑफ सीझनमध्ये काही शेतकऱ्यांची ऊस जळीत झाली. ती ऊस जळीत झाल्यानंतर तिथं मोठ्या प्रमाणामध्ये कपाती झाल्या. काही शेतकऱ्यांचे फोन आले, आमचे साडेनऊशे कापले, हजार रुपये कापले, अकराशे रुपये जर त्या ठिकाणी कापले, दीड हजार रुपये टनाला जर त्यांच्या हातामध्ये येत असतील तर ही न परवडणारी शेती आहे. आणि मी आपणाला सांगू इच्छितो की अशाच कपाती काही लोकांच्या गेल्या दोन वर्षापूर्वी जळीत ऊसाच्या कपाती करण्यात आल्या, परंतु निवडणूक समोर आल्यानंतर ज्यावेळी मतं मागण्याकरता ही लोकं तिथं गेली विधानसभेला, त्या शेतकऱ्यांनी सांगितलं की तुम्ही आमचे एक्स्ट्रा पैसे तिथं कापलेले आहेत टनामागे शंभर रुपये दोनशे रुपये, ते पैसे तुम्ही आमचे का कापले, आम्ही तुम्हाला मतदान करणार आहे. तर त्यावेळी यांनी रोख पैसे यावेळी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना त्या ठिकाणी वाटले. ज्यावेळी खरं खोटं करण्याचा वेळ येईल त्यावेळी तुम्हाला गावाचं नाव, शेतकऱ्यांचे नाव देखील सांगू आणि शेतकरी देखील तुम्हाला सांगतील का आम्हाला हे पैसे दिले की नाही दिले. मग अशा पद्धतीचं हे काम असेल तर याचा मी तीव्रपणे निषेध करतो. दुसऱ्या बाजूला ही एक बाजू आहे आणि त्याचबरोबर ऊस तोडीमध्ये अनियमितता मोठ्या प्रमाणामध्ये आहे की मी आता एक चार पाच ऑफिसेसला भेट दिली, निरगुड सरगट ऑफिसला भेट दिली, कवट्याला दिली, जांबूतला दिली. तर आज आंबेगाव तालुक्यामध्ये देखील की शहाऐंशी झिरो बत्तीसचा जो ऊस आहे तो ऊस आता जवळपास तीस जूनपर्यंतचा तोडलेला आहे आणि दोनशे पासष्टचा जो ऊस आहे तो पॉलिसी ठरवतानाच यांनी मनाप्रमाणे केली का एक ते दहा जूनला दोनशे पासष्ट तोडायला परवानगी दिली. मग काही शेतकऱ्यांचा एक जूनचा तोडला, लईच आमचा कोणी जवळचा असेल तर त्याचा डायरेक्ट दहा जूनचा तोडला. पण आज जवळपास दोन महिने होत आले, शहाऐंशी झिरो बत्तीसचे ऊस एक जूनचे आज पिंपरखेड सारख्या गावामध्ये दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचे ऊस पन्नास एकरच्या दरम्यानचं क्षेत्र तिथे शिल्लक आहे. एकमेव कारण का कमी यंत्रणा तोडीची पिंपरखेडला द्यायची, याचं कारण विधानसभेमध्ये त्या लोकांनी त्यांच्या बाजूने कौल दिला नाही, विरोधात दिला, म्हणून पिंपरखेडला आज टार्गेट करण्यात आले. आणि मी कालच शेतकी अधिकारी कुरकुटे, कारखान्याचे कार्यकारी संचालक ढगे यांना फोनद्वारे सांगितलेले आहे आणि संचालक मंडळाच्या पाच तारखेच्या मीटिंगला सांगितलेलं आहे की तुम्ही हे जे करताय तर लोकांचे ऊस जर तोडण्याच्या बाबत तुम्ही जर अन्याय करत असाल तर तुमच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाहीत, शेतकऱ्यांना सोबत घेऊन येणार. मी असं म्हणणार नाही की आम्ही कारखाना बंद पाडू, तसलं काय आम्हाला करत नाही. शेवटी संस्था ही शेतकऱ्यांची, ती कारखाना तर चालला पाहिजे, पण जे चुकीचं काम करतात त्यांची सुटका तिथं होणार नाही म्हणजे नाही, याची देखील त्यांनी नोंद घ्यावी. आज पिंपरखेड गावावरती मोठ्या प्रमाणामध्ये ऊसाचं क्षेत्र शिल्लक आहे. आज जो ऊस बाहेरून आणला जातो, लांबून ऊस आणला जातो की तिथल्या कुठल्या शेतकऱ्यांच्या नोंदी bhimashankar कारखान्याकडे नाहीत आणि जवळपास तिथून रोजचा जो आवक आहे कारखान्याला येणारा जवळपास हजार टनाच्या दरम्यान असा ऊस येतोय की त्याच्या नोंदीच कारखान्याकडे नाहीत. त्यांना मनाला येईन ते प्लॉट तिथले ते वाहन मालक तोडणार, टोळ्यावाले तोडणार आणि ते ऊस इकडे आणणार. त्याला रिकव्हरीचा क्रायटेरिया नाही, कधी लागवड आहे त्याचा क्रायटेरिया नाही आणि इकडच्या शेतकऱ्याचे वीस महिन्यामधले ते ऊस झालेले आहेत याच्याबाबत अजिबात काही ते त्या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही. जी काय काही ठेके आतमध्ये दिलेत, गव्हाणीचं काम असेल, राखेचं काम असेल, आपल्या मर्जीतल्या लोकांना कामं त्या ठिकाणी दिली आणि मध्यंतरी गव्हाणीचं काम देखील एवढा ऊस तिथं पडला, वाहनं पलटी होत आहेत, जे आपल्याला भारी उचलले जातात क्रेनच्या साहाय्याने त्याला लावायला माणसं तिथं नसतात, राख इकडं तिकडं पडलेले मोठ्या प्रमाणात, कारखान्याचं गाळप देखील बंद काही वेळा ह्या ठेकेदारांच्या गलतांवर, पण केवळ त्यांनी आमचं काम केलं ते आमचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही संस्थेचं जर हित जर पाहणार नसाल तर हे देखील चुकीचं आहे. परंतु ह्या चुकीच्या गोष्टींना थारा अजिबात आम्ही दिला नाही, त्यांना धडा शिकायल्याशिवाय राहणार नाहीत, अशी एकंदरची परिस्थिती आज रोजी तिथं आहे.
साहेब, पिंपरखेडमध्ये तुमच्या अंदाजे किती ऊस क्षेत्र?
पन्नास एकर शेत.
आता आज रोजी एक ते पाच जूनच्या दरम्यानचं दोन हजार ज्या शेतकऱ्यांची तेवीसला लागवडी केलेली आहेत, वीस महिन्याचे ऊस झालेत पण अजून तोडलेले नाहीत.
किती क्षेत्र आहे?
हे पन्नास एकर मी सांगितलं ना, पन्नास एकर दोनशे पासष्ट आणि शहाऐंशी झिरो बत्तीसचा ऊस तिथं शिल्लक आहेत. शहाऐंशी झिरो बत्तीस तुटून जायला पाहिजे होता. आता काही तुम्ही जर जाऊन पाहाल तर पंधरा जूनचे ऊस तुटून गेलेले आहेत आणि एक जूनचा राहिलाय, म्हणजे तुम्ही दोन महिने त्याला विलंब लावलाय कारखाना चालू होऊन देखील तो ज्यावेळी तुटायला पाहिजे होता त्यावेळी.
हे जे नियोजन बिघडले ते जाणीवपूर्वक बिघडले की ओव्हरलोड असल्यामुळे बिघडले?
ओव्हरलोड काय, कारखान्याचं गाळप जवळपास नऊ हजार टनापर्यंत रोजचं चालू आहे, साडेआठ ते नऊ हजार टनापर्यंत चालू आहे. आज अजिबात मीटिंगमध्ये मी देखील सांगितलं की जी ऊसतोड होती ते ऊसाचं पाचट देखील आलं नाही पाहिजे ऊसाच्या सोबत. डायरेक्ट तोडतात आणि रपा रप गाड्यांमध्ये भरलं जातं ट्रॅक्टरमध्ये, की ज्याच्यामुळे कारखान्याचा रिकव्हरी लॉस मोठ्या परिणाम होतो. आणि जर हे पाचट जर ऊसाच्या सोबत आलं तर रिकव्हरी लॉस झाल्यामुळे याचा परिणाम शेतकऱ्यांच्या ऊसाच्या दरावर त्या ठिकाणी होत आहे.
तुम्ही आता म्हणले तर ऊसतोडीमध्ये अनियमितता आहे आणि काही लोकांचे ऊस न नाही नोंदी नसलेले, नम्रात नसलेले, म्हणजे एक जूनचे बाकी आहेत आणि दहा जूनची लागवडच्या आधी तोडले जातात.
नोंदी नसलेली.
हे वशिलेवारी होतंय आणि अनियमितता झाली याचे काही पुरावे तुमच्याकडे आहेत?
गट ऑफिसमध्ये सगळे तुम्हाला मी सांगतो, तुम्ही कोणत्याही गट ऑफिसला जाऊ शकता. तुम्ही जांबूत गट ऑफिसला जा, पिंपरखेड तिथे येते, निरगुडसर ऑफिसला तुम्ही तिथं जा आणि पहा की का कोणत्या शेतकऱ्याचे इकडे एक एक जूनचे राहिले आणि इकडे पंधरा जूनचे देखील ऊस तोडून घेतलेले.
पण पूर्ण गटाचंच झालं असं ना, तसं काय सेपरेट गटामध्ये काय अनियमित
गावांमध्ये काही गावांमध्ये फरक आहेत. आता याच्यामध्ये मी आता परवा जे पाहिलं की पंधरा जूनचे तिथले ऊस तुटले आणि गावडेवाडीचे काही क्षेत्र शिल्लक आहे पाठीमागे, तसंच त्याचप्रमाणे भराडीमध्ये पाठीमागे शिल्लक आहे, जवळ्यामध्ये शहाऐंशी झिरो बत्तीसचा जून मधला ऊस तसाच शिल्लक आहे, टावरेवाडी देखील पाठीमागे तिथं राहिलेले आहेत. अशा प्रकारे आहेत. आणि बाकीचे तुम्ही पंधरा जूनपर्यंत काय लोकांचे ऊस तोडलेत आणि सांगतात की त्यांना ते हार्वेस्टरनी तोडला, त्यांना हार्वेस्टर बाकीचे हार्वेस्टर लावून घेत नाहीत. काल मी पिंपरखेडला व्हिजिट दिली, तिथे लोकांना विचारलं, ते म्हटले आम्हाला काय हार्वेस्टरचे विचारलं देखील नाही.
विचारलं नाही.
नाही, तुम्ही आता म्हणले की काही जण ब- लांबून ऊस आणतात तो बिगर नोंदीचा असतो, आहे का तसं घडलं?
आहे ना, मोठ्या प्रमाणामध्ये गावाई जात
मग त्या थोडक्यात तालुक्यातील शेतकऱ्यांवर अन्याय होतो.
अन्याय मोठ्या प्रमाणामध्ये हा अन्याय होतो. आम्ही सांगितलं की तिकडे लांबची जी यंत्रणा आहेत, जे ऊस तुमच्या नोंदीत नाहीत ते तुम्ही आज रोजी आपल्याकडे मुबलक आठ साली ऊस शिल्लक आहे, वीस महिन्याचा झालाय, त्याच्याकरता ती यंत्रणा तुम्ही इथं बसवा, इथला प्रोग्राम पुढे जाऊ द्या. आणि मग काय तुम्हाला यंत्रणा टाकायची नाही म्हणतात वाहन मालक ऐकत नाहीत, ऐकत नाहीत ही कारखान्याची जबाबदारी, आपण त्यांना ऍडव्हान्स दिलाय, पैसे आपण देतो, ऐकत नाही म्हणजे काय? यापूर्वी काय आपण काय ज्यावेळी आंबेगावचा ऊस तुटत त्याच वेळी जुन्नरचा तुटत होता, त्याच वेळी शिरूरचा तुटत होता. आणि तुम्ही लागलं तर बाईट घ्या, मी सांगतो त्या त्या गावाने पिंपरखेडमध्ये तुम्ही जावा, पारगाव मंगरुळला तुम्ही त्या ठिकाणी जाऊन विचारा लोकांना काय काय परिस्थिती आहे ऊसाच्या तोडीच्या संदर्भात, काय अडचणी आहेत. दुसरं तुम्हाला सांगतो, मी आता सकाळीच कावठ्याला जाऊन आलो, ऑफिसला भेट दिली, बियाणं भीमाशंकरने द्यायचं, खतं भीमाशंकरने द्यायची आणि ऊस पराग कारखाना तोडून नेतोय. एकाच जर हेडमास्टरच्या अंडर जर दोन कारखाने चालत असतील तर भीमाशंकरला कशाला खड्ड्यात घालता तुम्ही?
ऊस बियाणे भीमाशंकर दिले खत.
ऊस बियाणं भीमाशंकरने दिलेत, भीमाशंकरचे पैसे आहेत.
किती महिन्यातला ऊस तोडता येते खाजगी?
पुढचे पराग पराग कारखान्याने तोडले, मी आता जाऊन पाहून आलो तिथं.
पण किती महिन्याचा ऊस झाला?
आणि पुढचे त्यांचे फार तीस जून पर्यंत ऊस तोडून टाकले नेले त्यांनी. आणि सांगतात लोक दम नाही काढत. अरे लोक दम काढत नाही, पैसा भीमाशंकरचा आहे. पराग कारखाना ज्यांच्या मार्गदर्शनाखाली चालतो तेच भीमाशंकर चालवतात. इकडच्या टोळ्यांचे मी मागे सांगितलं निवडणुकीच्या काळात की इकडचा ऍडव्हान्स घ्यायचा आणि तिकडे तुम्ही टोळ्या देता. आणि म्हणले आम्ही पैसे रिटर्न दिले, पैसे रिटर्न दिले म्हणजे उपकार करता का?
शेतकऱ्यांनी जर शेत
भीमाशंकरचं नियोजन बिघडलंय, त्याचा फायदा खाजगी कारखान्याला होणार.
खाजगी कारखान्याला चाललेला आहे.
शेतकऱ्यांनी जर ठरवले परागला ऊस द्यायचा, भीमाशंकरला द्यायचा नाही, तर मग आपले काय हरकत?
आमचं काय म्हणणं आहे तेव्हा? आमचं म्हणणं एकच आहे की पण परागने द्यावा ना बेनं, मग पैसे भीमाशंकरचे गुंतवायचे, अडचणीत कोण आहे, भांडवल कोणाचं?
कारण बियाण्याची कपात तर तशी होणारच आहे.
भीमाशंकर, आणि न्यायचा त्यांनी. ही कुठली पद्धत? आमचं काय म्हणणं, पण प्रश्न असा आहे का ज्यावेळी विघ्नहर आणि भीमाशंकरचा वाद चालू होता त्यावेळी त्यांच्या गाड्या तोडायला आपणच सगळे होतो. आमचा ऊस नेऊ नका, आमचा कारखाना वाचला पाहिजे, चालला पाहिजे चांगला. लोकांनी सहकार्य केलं, कारखाना चांगला चालला, म्हणून आज कारखाना आपला सुस्थितीत आहे. आज तिकडची लोक म्हणतात विघ्नहरचाही भाव तोच आहे, भीमाशंकरचाही भाव तोच आहे, मग इकडे द्या नाही तर तिकडे द्या. पण शेजारचा जो आपल्याला जुन्नर शिरूर तालुक्यामधला ऊस मोठ्या प्रमाणामध्ये मिळतोय आपल्याला, आम्ही त्यांना पहिल्या दिवसापासून सांगतोय का आमचा परागला विरोध नाही अजिबात, त्यांनी चांगला चालवा कारखाना, आमचा कारखान्याला विरोध नाही. पण ज्या पद्धतीनं कामकाज तुम्ही का भीमाशंकरचा जवळ जाऊस पिंपरखेडमध्ये लेट करायचा, मग परागला गेला पाहिजे, कावट्याचा लेट करायचा, कारण भीमाशंकर पिंपरखेडला भांडवल भीमाशंकरचं, कावट्याला भांडवल भीमाशंकरचं, आणि ऊस आयता मलीचा तुम्ही खाणार का तिथं? ही कुठली पद्धत? म्हणून आमचं त्यांना म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये भीमाशंकर पासून सरकारचा जो नियम की सतरा किलोमीटरच्या आतमध्ये कारखाने चिमणी टू चिमणी नसली पाहिजे. तशाच पद्धतीनं तुम्ही स्वतः काहीतरी नीतिमत्ता त्या ठिकाणी बाळगा आणि नाही सातारा तर किमान पंधरा भीमाशंकर पासून पंधरा किलोमीटरच्या रेडियस मधलं एक देखील ऊस पराग कारखान्याने नेऊ नये, हे माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण त्यांनी इथला ऊस नेल्यामुळे गेल्या वर्षी पावणे दोन लाख टन आपल्याला लांब जावं लागलं. प्रति टन शंभर रुपये हा अतिरिक्त खर्च त्या ठिकाणी झाला आणि त्याचा परिणाम आंबेगाव, शिरूर, जुन्नरच्या शेतकऱ्यांवरती त्याचा परिणाम झाला आणि म्हणून त्यांनी हे बंद केलं पाहिजे. आणि आजही त्यांना सांगतो, आम्ही चुकीचा कुठलाही हे करत नाही आरोप, कारण मी त्या कारखान्याचा दोन हजार सालापासून आता पंचवीस वर्ष संचालक, दहा वर्ष चेअरमन आहे, म्हणून जीव तळतळतो का तोट्यांनी संस्था आपण बाहेर काढली, चुकीचं कामकाज करून नाही काढली. आणि आज जी एक म्हण आहे, बुडत्याचे पाय डोहाकडे, तुम्ही हे करताय, हे चुकीचं करताय, हे बंद झालं पाहिजे. भीमाशंकरने ज्या शेतकऱ्यांना बेण्याला पैसे दिले त्यांचा ऊस यांनी तोडता कामा नये, ज्यांच्या आमच्याकडे नोंदीत त्यांचे ऊस तोडता कामा नयेत. ते काय म्हणतील, आम्ही काय त्यांचे पैसे रिकवर करून घेतले. रिकवर करून घेतले म्हणजे काय?
भांडवल कुठे?
तुम्ही द्या ना, तुम्ही काय देत नाहीत? कारण जर मी जर बोललो नाही आज तर वन साइड होईल आणि जसे इतर कारखाने सहकारी अडचणीत आले आणि खाजगी फॉफावर चाललेत तसला प्रकार इथं होऊ शकतो.
कारखान्याने जसा नियम लावला होता तर दोन महिने आधी जर ऊस तोडला तर शंभर दोनशे प्र- प्रमाणे कपात आहे. आणि तुम्ही आता मगाशी बोलताना असं बोलले का निवडणुकीच्या काळामध्ये ह्या लोकांना ते दोनशे रुपयाचा जो फरक आहे तो अं, जाऊन अं, रोख देण्यात आला.
त्याच्यात दो दोन प्रकार आहेत. एक की आमचं म्हणणं असं आहे की हुमणीचा अटॅक होतो त्यावेळी अर्ज येतात, त्यानंतर ऊसाचं जळीत होतं त्यावेळी लोकांचे ऊस तोडावेच लागतात आपल्याला. पण आपण एक मागे असा ठराव झाला होता की जास्तीत जास्त आपण तीनशे साडेतीनशे रुपयापेक्षा जादा कपात त्या ठिकाणी करू नये. चालू प्रोग्रामचा असेल तर शंभर रुपये, त्याच्या पुढच्या महिन्यात पन्नास रुपये वाढतात, पण आणि जास्तीत जास्त तीनशे साडेतीनशे रुपयापेक्षा जादा कपात नाही झाली पाहिजे. पण आता म्हटले रिकव्हरी बेसवर, रिकव्हरी बेसवर कधी का ज्यांचं म्हणणं आहे मॅच्युअर ऊस नाहीत पण काहीतरी त्यांना अडचण आली का बाबा मला कांद्याचं रोप आहे आणि मला लावायचं आहे, मग रिकव्हरी बेसवर तुम्ही त्या ठिकाणी. पण जळीत ऊसाच्या बाबत हे जे पैसे कपात केले, कारण तो बिचारा एक तर त्याचं नुकसान झालं, ऊस जळाला, ठिबक जळाली, पाईप जळाले आणि एवढं मोठं अडचणीत असताना त्याला जर तुम्ही हजार ना अकराशे रुपये जर कपात करणार असेल तर योग्य नाही. जो स्वतःहून सांगतो ना का माझा लवकर थोडा मला अडचण येत, लग्न येत, अमुक आहे, कुणी काय असेल तर माझा महिना दोन महिना, तर त्याला तुम्ही रिकव्हरी बेसवर तोडा ना, त्याला कुठे आमचा स्वतःचा ऊस.
पाठीमागे दोन वर्षापूर्वी रिकव्हरी बेसवरती तोडला, आम्ही मान्य केला, कारण वादळ झालं होतं, पडला होता. आणि मग आम्ही सांगितलं का याला उंदीर लागल, तर तुम्ही रिकव्हरी बेसवरती तोडला, त्याप्रमाणे हे केलं, कपात केली, मान्य केलं आम्ही. पण जळीत ऊसाच्या बाबत अडचणीतल्या शेतकऱ्याला एवढे पैसे कपात करता कामा नये.
निवडणुकीच्या काळात
आणि जर तुम्ही शब्दाला ठाम असाल तर निवडणुकीच्या काळात ज्या लोकांना तुम्ही दोन वर्षापूर्वीचे पैसे रिटर्न परत त्या ठिकाणी दिले, आता ते सांगणार आहेत कारखान्यातला एक रुपया दिला नाही, कुठून दिले मला माहिती ना सगळं.
किती दिवसाची मुदत देताय तुम्ही यंत्रणा सुधारण्यासाठी?
कोणाला त्यांना सांगितले पिंपरखेडच्या बाबत, काल मी पिंपरखेडमध्ये माझ्या बाईटमध्ये सांगितलं, दोन दिवसात नऊ तारखेपर्यंत जर त्या ठिकाणी सगळेच्या सगळे प्लॉट एक जूनचे दोन जूनचे, कारण आता आंबेगाव मधला प्रोग्राम जवळपास पाच तारखेपर्यंतचा जवळपास संपत आलेला आहे दोनशे पासष्टचा, आणि तीस जूनपर्यंत शहाऐंशी झिरो बत्तीस आंबेगावचा सगळा संपलाय. पण जुन्नर असेल, त्याच्यानंतर शिरूर असेल, की एक हा प्रोग्राम राबवत असताना पंचवीस किलोमीटरच्या याच्यामधला हा जो आपला काय प्रोग्राम आहे हा सेम चालला पाहिजे. कारण आता जे हेळके ट्रॅक्टर जातात त्याचं कंट्रोलिंग इथून होत असतं. आपण वीस पंचवीस किलोमीटरपर्यंत तर ट्रॅक्टर जातात ना, जुगाड जातात ना ते, त्याच्यामुळं त्याचं ते कंट्रोलिंग इथं होत असतं. टोळेच्या याच्यात थोडेफार दिवस मागं पुढं चालतं, परंतु ट्रॅक्टर आणि टायर गाडीचा हा जो प्रोग्राम आहे तो इथून चालतो. त्यामुळे हे ॲट ए टाइम चाललं पाहिजे. त्यामुळं आमचं म्हणणं आहे कुठल्याही परिस्थितीत आता हा प्रोग्राम करताना पाच जूनपर्यंतचा दोनशे पासष्टच्या सगळ्या तोडी एक पंचवीस किलोमीटरच्या आतल्या ह्या कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या दोन दिवसामध्ये दहा तारखेपर्यंत चालूच झाल्या पाहिजेत. आणि शहाऐंशी झिरो बत्तीस तीस जूनपर्यंत सगळा संपला पाहिजे. जर नाही केला तर अकरा तारखेला काय निर्णय घ्यायचा तो घेऊ.
कारखान्यामध्ये कारखान्यामध्ये काही कामगारांचं पंचिंग होत नाही असं आमच्यापर्यंत असे लोक फोन करतात, तक्रारी करतात. आणि ज्यामध्ये महत्वाचं म्हणजे तुमचे भाऊबंदच आहेत, त्याच्यानंतर कारखान्यामध्ये कामावर गेल्यानंतर पंचिंग होत नाही, त्यांची हजेरी लागत नाही.
आहे एक एका कामगाराच्या संदर्भात त्याला सांगितलंय मी, तुझं काय म्हणणं आहे, त्याला सांगितलंय तुझं त्या त्याची चौदा पंधरा वर्ष नोकरी झालेली आहे का, तू तिथं जा, तुझा अर्ज दे, का होत नाही काय नाही तू तिथं.
निकमच येतो पण
तेव्हा त्याने सांगितलं माझा काय अर्ज घेत नाही, म्हणलं नाही घेत, तू तिथं जाऊन ठिय्या आंदोलन चालू कर गेटवर तिथं.
सर, अजून एक विषय होता.
तुम्ही काय तुम्ही काय त्याच्यावर
मी एक कार्यकारी संचालकांना ते सांगितलेले आहेत, तर त्या कार्यकारी संचालक सांगितलं, ते म्हणले याला भेटा त्याला भेटा. मी त्याला सांगितलेलं आहे तुला नोकरी करायची असेल तर तू जाऊन भेट, मी काय कोणाच्या पाया पडायला काय तिथं मोकळा त्या ठिकाणी नाही.
काय कारण ते?
आणि कारण काय, त्यांनी शोकॉज दिली पाहिजे, त्याला नोटीस दिली पाहिजे.
एक्स असू नाही तर वाय असो, माझ्या आडनावाचा असू नाही तर अन्य कोणाचा असो, मला व्यक्ती आडनावाशी काय मला काय घेणं देणं त्या ठिकाणी नाही. निवडणुकीत झाला आडनावाचा नावाचा काय भाऊबंदकी नाही, काय सगळेच माझ्याच काळात लागलेली चार पाचशे पोरं आहेत, मला सगळी सारखी आहेत. मला हा का तो असलं मी काय म्हणणार, ज्याचं काम चुकीचं असेल त्याला शोकास दिली पाहिजे, संस्थेच्या हिताच्या विरोधात असेल, गैरवर्तन असेल त्याला काढून टाकला पाहिजे या मताचा मी. पण जर अन्याय होत असेल तर कुणी असू ते सहन केलं जाणार नाही आणि चुकीच्याला थारा मिळणार नाही.
कारखान्यामध्ये अजून एक असा विषय होतो का वाहतुकीमध्ये जे अधिकारी त्यांचा नंबर नसताना वाहनं पहिली खाली होतात आणि ज्यांचे नंबर असून ते वाहन नंतर खाली होतात, असं का होते?
आता काय हे सरळ तोंड पाहून तोंड पाहून का हे जे आहेत ना, मी स्वतः ज्यावेळी आता दोन वेळा व्हिजिट दिलेली कारखान्यावर जाऊन, तर त्यावेळी गव्हाणीवरती एक पद्धत अशी होती, मी अध्यक्ष असताना का त्या गव्हाणीवर कारखान्या गव्हाण सुपरवायझर त्याला म्हणतात, तिथे एक मोठी प्लेट लावलेली होती. गव्हाण सुपरवायझर चार ते बाराला कोणी, बारा आठला कोणी, आठ चारला कोणी, त्याचं नाव तिथं लिहिलेलं असायचं, मोबाईल नंबर टाकला. आता ती प्लेटच गायब करून टाकली. आता मेन म्हणजे एवढा धुराडा राख जर उडत असेल तर तिथं शेतकऱ्याचाच मुलगा पाहिजे. हे कडक कपड्यावाले आणि हायफायवाले हे तिथं जाऊ शकत नाही, तर राखामध्ये बागेसमध्ये तिथं फक्त देवदत्त निकमच बॉयलरमध्ये कुठेही फिरू शकतो, जाऊ शकतो. आणि जर यांनी जर व्हिजिट केल्या असतील तर कॅमेरे आहेत, यांनी डे वाईज ते दाखवा. मी चेअरमन असताना रोज मस्टरवर सही करायचा, आतमध्ये कारखान्यामध्ये फिरायला त्या ठिकाणी जायचा, यांना म्हणा जा, कारण हे गेले तर नाकात राग जाणार आहे, डोळ्यात बाग्यात जाणार आहे, हे जाऊ शकत नाही.
म्हणजे एक दृष्टीने मनमानी कारभार चाललेला आहे.
अतिशय दुर्लक्ष चालेल, यांची सुटका नाही. माझं बारकाईने लक्ष आहे, यांची सुटका नाही. त्यांना ते विचारलं, एकोणतीस मेगावॅटचा वीज प्रकल्प आहे, एकोणतीस मेगावॅटने का चालत नाही, त्याची कारणं तुम्ही सांगा. एक्सपोर्ट आपला सोळा मेगावॅट त्या ठिकाणी पॉवर व्हायला पाहिजे, ती का होत नाही हे तुम्ही सांगा ना. याच्यामध्ये तेवढं न एक्सपोर्ट न झाल्यामुळे कारखान्याचं नुकसान होत आहे. ते विषय टप्प्याटप्प्याने आपण बोलू, सगळेच काही एकदम आता सांगत नाही.
नाही, तुम्ही आता काय म्हणले की ते ऊसतोडीचे नियमित जोपर्यंत चालू होत नाही तर आम्ही आंदोलन करणार, काळे फासणार प्रशासनाला, कारखाना बंद पडून देतात.
आता
आणि दुसरं मग प- पहिला हप्ता जोपर्यंत वाढून देत नाही त्याच्याबद्दल काय करणार?
मी सांगितलं ना, आता त्याच्याबाबत त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आता जिल्ह्यातल्या सगळ्या कारखान्यांचे येत्या दोन तीन दिवस सांगली, सातारा, कोल्हापूर कोणाचा तीन हजार असेल, एकतीसशे असेल, बत्तीसशे असेल, त्याप्रमाणे त्यांनी पहिले हप्ते डिक्लेअर केले. आता आपला सव्वीसशे तीसने पेमेंट पेड त्या ठिकाणी झालेलं आहे.
नाही, झाले पुरा आहे का? कारण प्रशासनाला आम्ही विचारतोय.
झाले झाले झाले. आता पुणे जिल्ह्यामधले अजून मेन माळेगाव सोमेश्वरचे जे सहकारी त्यांचे निर्णय काय आम्हाला काय आतापर्यंत काय पाहायला मिळणार नाही, त्यांचे होल्डवर आहेत. आता त्यांचा एकदा डिक्लेअर झाल्यानंतर आता आपली जे काही साधारणतः हे असतं की जे चांगला कारखाना आहे टॉप मोस्ट, आता लगेच म्हणतील शेजारचा याचा करा तुलना त्याची करा, Bhimashankar best all over best sugar factory in India. आपलं म्हणणं आहे की आपण सगळ्याच याच्यात आता काय त्यांच्याकडे हा प्रकल्प, आता आपल्याकडे सगळे, आपल्याकडे इथेनॉल आहे, आपल्याकडे आर एस आहे, आपल्याकडे कोजन एकोणतीस मेगावॅट आहेत. त्यामुळे आता आपण कारण दाखवू शकत नाही का हे नाही ते नाही अमुक नाही तमुक नाही. आणि त्यात मागचं आता ते शेतकरी संघटनेवाले पण बोलतील राजू शेट्टींचा जो डिफरन्स आहे गेल्या वर्षीचा, त्याचं काय झालं, किती रुपये राहिले होते बाकी ते दोनशे, तुम्ही गेले विसरून.
दोनशे बासष्ट
हा, त्याच्यावर तर काही विषयच कोणी घेतला नाही.
नाही, तुम्ही आता या वर्षी जे गणित आहे त्यांचा अकराशे रुपये टनाला कापलेत का?
हजार नऊशे हजार अकराशे रुपयापर्यंत कपात झालेली
आता जो पहिला हप्ता आहे तुमच्या हिशोबाने किती दिला पाहिजे, हिशोब केला असेल तुम्ही?
आहे. मी तुम्हाला सांगितलं ना त्याचा हिशोब. मी तुम्हाला आमची मी मागणी तीन हजारांनी केली. आता त्याच्यात कसं असतं का उचल देत असताना जे साखरेचं प्रोडक्शन आपलं झालेलं आहे तर त्याच्यामध्ये आता साखरेचं रेट गेल्या वर्षीपेक्षा थोडे डाऊन आहेत पन्नास एक रुपयांनी, बरोबर. तर बँकेचा जो आता दर चौतीसशे रुपये आता त्यांचा व्हॅल्युएशन आहे बँकेचा, तर त्यानुसार साखरेपासून आपल्याला किती पैसे उपलब्ध होतात, आपले बाय प्रॉडक्ट ही जी विक्री आहे इथेनॉलची याची विक्री, याच्यातून किती आपल्याला पैसे त्या ठिकाणी इन्कम मिळत आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला बग्यास विक्रीमधून किती पैसे मिळतात, कोजनमधून आपल्याला किती पैसे, नुसतं साखरेचे रेट डाऊन झाले असं बोलून चालत नाही ना त्याच्यामध्ये. आणि मागचा आता जी शिल्लक साखर आहे त्याच्या विक्रीतून आपल्याला पैसे उपलब्ध होतात, त्यामुळे द्यायचं म्हणलं तर सगळं करता येतं. फक्त एक आहे, भीमाशंकर तर इकडं वाढलं का तिकडं परिणाम होतो, म्हणून अडवणूक इथं करायची. तर आता आमचं म्हणणं एकच आहे की माझं तरी व्यक्तिशः म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये आता सोमेश्वर असेल, माळेगाव असेल, यांचे जे काही रेट निश्चित होतील त्याप्रमाणे आपल्याला देखील पहिली उचल ही द्यावाच लागेल. आणि त्याचबरोबर केंद्राची जी काही एफ आर पी आपली होईल येईल ती सीझन संपल्या संपल्या उर्वरित रक्कम ती त्यावेळी दिली गेली पाहिजे. आणि अंतिम जे आहे ते आपण सीझन पुढचा चालू होण्याच्या अगोदर आपण फायनल करत असतो.
तुम्ही ह्या मागण्या मांडल्या त्यावेळेस अं, आमदार वळसे पाटील हजर होते का मीटिंगला?
मीटिंगला नव्हते आले ते, ते मीटिंगला नव्हते.
Sir, thank you.
मागची पहिली उचल किती दिली मागच्या?
एकोणतीसशे पन्नास गेल्या वर्षी.
कॅमेरे.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.